नमस्कार, मी योगेश जनार्दन पिंगळे, हिंदू समाज पार्टी राष्ट्रीय युवा अध्यक्ष. आज खरं तर प्रथमच मी श्री क्षेत्र मंगळग्रह अमळनेर या देवळात दर्शन घ्यायला आलो होतो. अतिशय पहिली गोष्ट तर बघून म्हणजे जे मंदिर आहे ते बघूनच अक्षरशः मूर्ती बघून मन प्रसन्न झालं. माझ्या संपूर्ण परिवारासकट मी दर्शन घेतलं. तसंच या मंदिराची वास्तू जी आहे त्यामध्ये खरंच सकारात्मक ऊर्जा आहे असं मला जाणवायला लागलं. माझ्या परिवाराने आणि बाकी माझे रक्षक, माझे सहकारी मित्र, आम्ही सर्वांनी दर्शन घेऊन मंदिराच्या परिसरात बाकी ठिकाणी पण आम्ही फेरफटका मारला. तेव्हा एक गोष्ट विशेषपणे मला सांगू इच्छितो, कारण की बऱ्याच ठिकाणी म्हणजे माझ्याबरोबर तर नाही असं, पण बऱ्याच ठिकाणी काही भाविक जातात, लांबून लांबून दर्शन घेण्यासाठी काही धार्मिक स्थळांमध्ये जातात. तिकडे भाविकांबरोबर कुठेतरी देऊळ प्रशासनामधले कर्मचारी किंवा सेवेकरी त्यांच्याबरोबर म्हणजे उद्धटपणे वागणं किंवा काहीतरी अपशब्द वापरणं असे प्रकार बऱ्याच वेळी कानावर आले होते. पण आज इथे मंगळग्रह मंदिरात मी आलो तेव्हा इथले कर्मचारी जे आहेत त्यांचं खरंच विशेष कौतुक करतो, कारण की त्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते भाविकांना दर्शन करू देतात. कुठेही घाई गडबड नाही, धक्काबुक्की नाही आणि अपशब्दाचा तर विषय येत नाही. कारण मंदिराच्या प्रशासनाने जे इथे कर्मचाऱ्यांना शिस्त लावली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे. मंदिराचा परिसर स्वच्छ आहे. मंदिर जसं आता विस्तारित मंदिर, भव्य मंदिर बांधलं आहे, त्यासाठी माझ्याकडनं शुभेच्छा. आणि सर्व भाविकांना मी सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा अमळनेरला श्री क्षेत्र मंगळग्रह मंदिरात आपण भेट द्या आणि इथला एकदा अनुभव घ्या. पुन्हा एकदा मंदिर प्रशासनाचे आणि इथल्या समस्त कर्मचारी स्टाफचे मनापासून विशेष आभार. धन्यवाद.